हॅलो, नमस्ते सर्वांना. khamang marathmoli chav या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. नुसत्या ओठाने सुद्धा खाता येईल एवढा मऊ असा गव्हाच्या पिठापासून शिरा बनवलेला आहे. खूप सोपी रेसिपी आहे, पण खायला मात्र ना एवढी टेस्टी आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. गव्हाच्या पिठाचा शिरा बनवण्यासाठी कढईमध्ये अर्धी वाटी मी तूप घेतलेलं आहे. तुपामुळे शिरा खूप असा मऊ होतो. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक वाटीभर गव्हाचं पीठ घालायचे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि थोडासा लालसर कलर येईपर्यंत हे गव्हाचं पीठ भाजून घ्यायचे. अधूनमधून यामध्ये गुठळ्या झाल्यासारखं दिसत आहेत, तर त्या गुठळ्यासुद्धा व्यवस्थित फोडून घ्यायच्या. जवळपास एक 4 ते 5 मिनिट झाले हे पीठ मी भाजून घेते आणि व्यवस्थित बघा लालसर कलर येईपर्यंत पीठ भाजून घेतले. आणि पीठ भाजल्यानंतर एक छान असा खमंग याचा सुवास यायला लागतो, तेव्हा ओळखायचं पीठ चांगलं भाजलेलं आहे. पीठ अजून एक 2-3 मिनटं भाजून घेते. तोपर्यंत गॅसवरती दुसऱ्या साईडला पातेल्यामध्ये 2 वाट्या पाणी मी गरम करण्यासाठी ठेवले. 1 वाटी गव्हाचं पीठ होतं, त्यासाठी 2 वाट्या पाणी आणि अर्धी वाटी गूळ घालायचा आहे. तुम्हाला जर साखरेपासून शिरा बनवायचा असेल तर अर्धी वाटी साखर घाला आणि जास्तच गोड हवा असेल तर पाऊण वाटी घाला. गूळ विगरेपर्यंतच हे गॅसवरती मंद आचेवरती असं मिक्स करत राहायचे. जास्ती पण हे पाक होईल एवढं आटवायचं नाही, फक्त याचं गुळवणी बनवायचं आहे. तर अशा पद्धतीने गूळ मी वितळवून घेते आणि आपलं गुळवणीसुद्धा तयार व्हायला लागले. तोपर्यंत पीठसुद्धा बघा चांगलं लालसर असा कलर येईपर्यंत मी भाजून घेतलेला आहे. यामध्ये अर्धा चमचा विलायची पूड घालायची. आणि चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅस एकदम कमी ठेवायचा आणि हे जे बनवलेलं गुळवणी आहे ते यामध्ये घालायचे.
पटपट मिक्स करत राहायचं, नाहीतर यामध्ये गुठळ्या होण्याची शक्यता असते. व्यवस्थित चांगलं हे घट्ट होईपर्यंत असं मिक्स करत राहायचं आहे. खूप छान असा टेस्टी शिरा तयार होतो. एकदा नक्की बनवून बघा, तुम्हालासुद्धा ही रेसिपी खूप आवडेल. आणि अजून महत्त्वाचा घटक यामध्ये घालायचा आहे. हळूहळू याला घट्टपणा यायला लागला आहे आणि व्यवस्थित चांगलं हे शिजवून घ्यायचं आहे आपणाला. यासाठी मंद आचेवरती असंच हे मिक्स करत राहायचं आहे. व्यवस्थित शिजलं आहे का नाही हे कसं ओळखायचं, तर कढईला बघा इथे पीठ अजिबात चिटकत नाही आहे, तेव्हा ओळखायचं की छान असं हे पीठ शिजलेलं आहे. आणि आता यामध्ये मगाशी मी म्हटलं होतं महत्त्वाचा घटक म्हणजे थोडेसे ड्रायफ्रूट्स घालायचे. आता तुमच्या आवडीनुसार कोणतेही इथे तुम्ही वापरू शकता. बदाम काजूचे थोडेसे तुकडे केले होते ते यामध्ये घालते. हवं असेल तर अजून थोडंसं वरून तूप तुम्ही वापरू शकता. अगदी लहान मुलेच काय म्हातारी माणसेसुद्धा आवडीने खातील एवढा टेस्टी शिरा लागतो. नक्की बनवून बघा ही रेसिपी, मला खात्री आहे तुम्हाला सर्वांना खूप आवडेल आणि खायला म्हणाल तर ना मस्त लागते एकदम. तर आता मी गॅस बंद केलेला आहे आणि थोड्या वेळासाठी यावरती झाकण ठेवायचं आहे. कढई गरम असल्यामुळे वाफेमुळे पीठ छान असं फुलून येतं. खूपच सोपी असणारी रेसिपी अगदी सहज कोणीही बनवेल असा गव्हाच्या पिठाचा खमंग टेस्टी शिरा आपला तयार आहे. वरून थोडेसे अजून मी ड्रायफ्रूट्स यावरती घातलेले आहेत. कशी वाटली रेसिपी मैत्रिणींनो? थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा वेगळ्या रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.